तुझीच कमाई आहे दुर्गाताई, तुझीच कमाई आहे दुर्गाताई, झाली तुझ्या पायी महिला बलशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही. तिला विकासाची तूच चारली मलाई, झाली तुझ्या पायी महिला बलशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही. गुलामगिरीचा थांबविला छळ, असं महिलांना दिलं आत्मबळ तू, असं महिलांना दिलं आत्मबळ. रूढीच्या वस्त्रांची तूच उसवली शिलाई, झाली तुझ्या पायी महिला बलशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही. इतिहास करतो ज्यांचा सारखा उल्लेख, त्या भाऊसाहेबाची तू लाडाची लेक, त्या भाऊसाहेबाची तू लाडाची लेक. तुझ्यामध्ये दिसते आम्हा मथुरा आई, पायी महिला बलशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही. महिलांची राजकीय जिंकली अपेक्षा, झाली संगमनेरची पहिली नगराध्यक्षा, झाली संगमनेरची पहिली नगराध्यक्षा. केली केली बळकट तूच लोकशाही, केली केली बळकट तूच लोकशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही,
झाली तुझ्या पायी महिला बलशाही.
दंडक अरण्य अभियानात कोटी वृक्ष लावले उजाड रानात, तू कोटी वृक्ष लावले उजाड रानात. वसुंधरेच्या धनाची करते भरपाई, झाली तुझ्या
पायी, महिला बलशाली झाली तुझ्या पायी, महिला बलशाली.
महिला बलशाही. कला विस्ताराच काम केलं नीट, दिलं महिलांना मिळून व्यासपीठ, तू दिलं महिलांना मिळून व्यासपीठ. पुस्तकात केली त्यांच्या ओव्यांची छपाई, झाली तुझ्या पायी.
पायी महिला बलशाली झाली तुझ्या पायी, महिला बलशाली.
इतिहासाच्या पानोपानी लिहिल सुभाष तुझ्याच कीर्तीची गाणी, लिहिल सुभाष तुझ्या कीर्तीची गाणी. तुझीच गाणी तो जगभर गाई, झाली तुझ्या पायी
महिला बलशाली झाली
तुझीच कमाई आहे दुर्गाताई, झाली तुझ्या
पायी, महिला बलशाली.
महिला.